दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
काही दिवसांपूर्वी दिंडोरी येथील वडनेरमध्ये स्मशानभूमीमध्ये अघोरी पूजा करण्यात आली होती. त्या अनुषंगाने दिंडोरी जनता स्कूलमध्ये अंधश्रद्धा निर्मूलन जनजागृती कार्यक्रम घेण्यात आलाय. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती राज्य प्रधान सचिव डॉक्टर TR Gorane यांनी विद्यार्थ्यांना वैज्ञानिक दृष्टिकोन व चमत्कार प्रात्यक्षिके सादर करून सत्यशोधन केलंय.
वैष्णवी, वैष्णवी तांब्यात पाणी आहे? आहे, बरोबर आहे. आता हे पाणी ओतून देऊ आपण. ओके, आता तांब्यात पाणी आहे वैष्णवी? नाही. कितीला आहे तो? सातवी. स्कॉलरशिपला बसणार आहे का? हा, पण सातवीची स्कॉलरशिप हिला मिळणार, हा बाबांचा आशीर्वाद. म्हणून आता बाबा तिच्या या सगळ्या सातवीच्या परीक्षेमध्ये Nashik जिल्ह्यात पहिली ती येईल स्कॉलरशिप परीक्षेत, असा बाबांचा तिला आशीर्वाद आहे. म्हणून बाबांच्या पुढे हात करा, पुढे हात करा. हा, मम म्हणा, आत्मानाम अलम, मी मूर्ख आहे. ओके.
आजच्या या विज्ञान युगात चमत्कार होत नाहीत आणि भोंदूबाबा जे लोक चमत्कार करतात त्यामागे फक्त विज्ञान, हाताखालची चालाखी या पलीकडे काहीही नाही असे सांगत यावेळी डॉक्टर गोराणे यांनी स्वतः असे चमत्कार करून दाखवलाय. पाण्यावर दिवा पेटवणे, मनातील गोष्ट ओळखणे, तांब्यातून वारंवार पाणी काढणे असे अनेक प्रयोग त्यांनी करून दाखवलाय. चमत्कार होतो असे सांगणारे बाबा लोक हे भामटे असतात, त्यांच्यावर विश्वास ठेवू नये असे आवाहनही यावेळी विद्यार्थ्यांना करण्यात आलंय. यावेळी प्राचार्य रमेश वडजे, पर्यवेक्षक प्रतिभा मापारी, रावसाहेब उशीर, संतोष विधाते आदी जण उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन संतोष कथार यांनी केले तर आभार भाऊसाहेब रायते यांनी मानले. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.